दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तुम्हीही मुलांना सहलीला पाठवत असाल तर सावध व्हा, कारण नवी मुंबईत महापालिकेच्या शाळेतील मुलांची सहल रखरखत्या उन्हात इमॅजिका ॲडव्हेंचर्स पार्कला नेण्यात आली होती. यावेळी आयुष सिंग नावाच्या तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास आयुषला उलटी झाली आणि तो बेशुद्ध झाला. त्यानंतर आयुषला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं असता मात्र त्याला मृत घोषित करण्यात आलं. नवी मुंबईतील पालिका शाळा क्रमांक शहात्तरची सहल खोपोलीतील इमॅजिका ॲडव्हेंचर्स पार्कमध्ये गेली होती. त्यावेळी ही घटना घडली आहे. सरकारचे नियम डावलून महापालिकेच्या शाळेने पिकनिक ॲडव्हेंचर्स पार्कला का नेली? मुलाच्या मृत्यूला जबाबदार कोण, असे सवाल उपस्थित केले जात आहेत. सूत्रांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास इमॅजिका वॉटर पार्कमध्ये इतर मुलांसोबत राईड खेळून झाल्यानंतर हा मुलगा थकला होता. आयुषला अस्वस्थ वाटू लागल्याने तो बेंचवर बसला व तेथेच जमिनीवर कोसळला. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या इमॅजिका थीम पार्कच्या स्टाफने व शिक्षकांनी त्यास तात्काळ उचलून इमॅजिकामधील प्राथमिक उपचार केंद्रात व तेथून पुढे खोपोलीतील पार्वती हॉस्पिटल येथे कार्डियॅक ॲम्ब्युलन्समधून नेले असता तेथील डॉक्टरांनी त्यास तपासून मृत घोषित केले आहे. मयत मुलाचे खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदन करण्यात आले. त्याचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अलोक किस्मतराव करत आहेत. मात्र या घटनेने शाळा प्रशासनावर अनेक प्रश्न उपस्थित होत असून नवी मुंबई मनसेने हा मुद्दा उचलून धरला आहे. आता अधिक तपासातून कोणती माहिती उघड होते याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.